सत्ता स्थापनेसाठी मविआ आणि Mahayuti ची जुळवाजुळव सुरू झाली आहे. छोट्या घटक पक्ष आणि नेत्यांशी Mahayuti कडून संपर्क साधायला सुरुवात झाली आहे. बहुजन विकास आघाडी, मनसे, प्रहार जनशक्ती व इतर पक्षांना सामावून घेण्याचा प्रयत्न सुरू झालाय. बहुमतापासून Mahayuti दूर राहिल्यास छोट्या छोट्या घटक पक्षांची मोट बांधण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. सन्मानजनक वाटा देऊन सहभागी करून घेण्यावर भर दिला जातोय. तर या संदर्भातली अधिकची अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडनं. ओम, उद्या निकाल लागणार आहे, मात्र त्याआधी सत्ता स्थापनेसाठी मविआ आणि Mahayuti ची जुळवाजुळव सुरू झालेली आहे. काय अधिकचे अपडेट्स आहे?
प्राची, जसं तू सांगितलंस की Mahayuti असेल किंवा महाविकास आघाडी, दोन्ही घटक पक्षांकडनं जे छोटे मित्रपक्ष आहेत किंवा छोटे पक्ष आहेत, अपक्ष आमदार आहेत, त्यांच्याशी संपर्क साधण्यास आता सुरुवात झाली आहे. महाविकास आघाडीकडून जयंत पाटील असतील किंवा इतर महत्त्वाचे नेते असतील, त्यांच्याकडनं अपक्षांना आणि छोट्या मित्रपक्षांना फोन केले जात आहेत. दुसऱ्या बाजूला Mahayuti कडनं सुद्धा असाच प्रयत्न सुरू झाला आहे. आपण एकंदर जर पाहिलं तर काल जे एक्झिट पोल आले त्या एक्झिट पोलमध्ये दोन्ही बाजूंना Mahayuti असेल किंवा महाविकास आघाडी कट टू कट बहुमत अनेक एक्झिट पोलमध्ये दाखवण्यात आले. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून या सगळ्या गोष्टी आता करायला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या बाजूला भाजप असेल किंवा Mahayuti तले असतील, Mahayuti कडनं सुद्धा विशेष काळजी घेतली जाते. एक बातमी अशीही देखील काही क्षणांपूर्वी आपल्याकडे आली आहे की दिल्लीमध्ये आज एक महत्त्वाची बैठक भाजपची होते. आता या बैठकीमध्ये राष्ट्रीय पातळीवर चर्चा होणार आहे, त्यामध्ये maharashtra तल्या नेत्यांचा समावेश होतोय का, या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसऱ्या बाजूला अवघ्या 24 तासांवरती maharashtra विधानसभेचा निकाल आता येऊन ठेपलाय, त्या दृष्टीनं सुद्धा.
नक्कीच ओम, तर मतांची जुळवाजुळव करण्यासाठी तरी सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आता या जुळवाजुळवीला किती यश येते पाहावं लागणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 taas.